तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आज आपण बघतोय की ही पिंकी बोलता बोलता सहज म्हणते, काय हो बिगटॉल जाऊबाई तुम्हाला काय झालं? मग आता ही चित्रा म्हणते, काही नाही गं, मला फार वाईट वाटते आईसाहेबांसाठी. मग पिंकी म्हणते, हम्म, आईसाहेबांना कळलं पाहिजे ना कोण त्यांना जीव लावतं कोण नाही ते. बोलता बोलता सहज म्हणते ही चित्रा, या सुरेखा मावशीच्या अंगाशी येणारे जमिनीचं प्रकरण. मग पिंकी म्हणते, काय काय बोललात तुम्ही बिगटॉल जाऊबाई, परत बोला. हे बघा खरं खरं सांगा मला, त्या सुरेखा मावशीला मी हाकलणारच आहे, पण तुम्हालाही हाकलीन मी जर तुम्ही याच्यात सामील असलात तर. मग चित्रा म्हणते, अगं काही नाही गं, अगं लिटिल जाऊबाई तुला सांगते मी, तो संग्राम आहे ना तो ह्या जमिनीच्या प्रकरणाची कसून तपासणी करतोय, एवढंच काय ते मला माहिती आहे, बाकी तुझं तू शोध बाई, बाकी मला काही माहिती नाही यातलं. असं म्हणून चित्रा निघून जाते. पण आता पिंकी घाबरते ना, कारण पिंकीने हे सगळं खोटं बोललंय. पिंकी विचार करते, बापरे संग्राम भाऊजींना खरं कळलं तर. आता इकडे धनंजयला कोणाचे तरी फोनावर फोन येत आहे. तो बापूसाहेबांना म्हणतो, बापूसाहेब अहो काहीतरी करा त्या जमिनीच्या प्रकरणाबद्दल. बापूसाहेब म्हणतात, आता आम्ही काय करणार आहे, जे काय करायचं ते सुशीला देवींनाच करावं लागेल ना. धनंजय आता वकिलाचा विषय काढतोय प्रेक्षकांनो. धनंजय म्हणतो, तो वकील आलाच नाही नंतर. बापूसाहेब म्हणतात, आपण काय करणार मग, ते सुशीलाबाईंना कळलं पाहिजे ना. अहो या जमिनीपायी आपण संपायची वेळ आली आहे, ती जमीन विकली पाहिजे, नाहीतर मग बरेच लोक आपल्यावर खार खाऊन बसले. तेव्हा धनंजय म्हणतो, अहो पण हे जमिनीच्या मालकिणीच्या हातात आहे ना. बापूसाहेब म्हणतात, सुशीलाबाईंना समजवणं कठीण आहे जावई बापू. काय ना जावई बापू, आपण सुशीला देवींच्या डोक्यात टाकू की जमिनी विकल्या की पैसे दुप्पट तिप्पट करता येतात, म्हणजे त्या जमीन विकायला तयार होतील. मग धनंजय म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण तो काळभेंडे वकील नंतर आलाच नाही सह्या घ्यायला सासूबाईंच्या. अहो तो वकील काही आलाच नाही नंतर. बापूसाहेब म्हणतात, पण ते सुशीला देवींना पटवून द्यायला पाहिजे ना आपण. मग धनंजय म्हणतो, हम्म आपण त्यांना पटवून देऊयात. तर आता इकडे ही पिंकी छबीला म्हणवत असते की तुम्ही बेबी आत्या व्हा ना. आता प्रेक्षकांनो खरंच विसरलाय का, म्हणजे या मालिकेमध्ये सुरुवातीलाच त्यांनी दाखवलं ना की बेबी आत्या वारली म्हणून. मग पिंकी कसं काय डोकं लावू शकते की बेबी आत्या छबी व्हावी म्हणून. एनिवे प्रेक्षकांनो, खरंच मालिकेमध्ये खूप बालिशपणा सुरू आहे. पिंकी कन्व्हिन्स करत असते छबीला. पिंकी म्हणत असते, अहो नाही कळणार कोणाला, मला स्वतःलाच नाही कळत आहे तर घरच्यांना काय कळेल. पण आता छबी जर गैरहजर असली तर छबीच ती बेबी आत्या म्हणून नाही का सगळ्यांना डाऊट येणार. पिंकी खूप कन्व्हिन्स करते. छबी म्हणत असते, नाही बाई मला नाही जमणार हे सगळं. अगं ठीक आहे तुझ्यावर विश्वास आहे माझा, पण लोकांचा माझ्यावर नाही आहे ना, आणि लोकांना कळलं तर मी छबी येतं. पिंकी म्हणते, नाही कळणार कोणाला, पिंकी प्रॉमिस. छबी म्हणते, अगं असं कसं तुम्हाला बेबी आत्या म्हणून उभी करतेस. मग पिंकी म्हणते, असं काय करता छबीताई, तुम्ही सपोर्ट करू शकता ना मला, आपण घरच्यांसाठी करतोय ना हे सगळं. अहो छबीताई माझ्या सासूचा संसार वाचेल ना, तुम्हाला वाटत नाही का तुमच्या आईचा संसार वाचावा. छबी म्हणते, मला तुझ्या हेतूवर शंका नाहीये, पण माझी आई तुझ्या पाठीशी उभी राहणार आहे का हे सगळं कळल्यावर पण. पिंकी म्हणते, राहील राहील, माझी आणि त्यांची युती आहे ना.
छबी म्हणते हे बघ पिंकी, तू खोट्या आशेवर नको जगूस. पिंकी म्हणते हे बघा छबीताई, ते संग्राम भाऊजी जमिनीची माहिती काढतील आणि आपल्याला जर म्हणजे त्यांना जर कळलं ना सगळं तर आपण फसू पुरते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. मग छबी म्हणते खरंच कोणाला कळणार नाही ना पिंकी? पिंकी म्हणते नाही कळणार, मी आहे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. अहो सुरेखा मावशीला आपण असं हकलू ना, तुमचा सपोर्ट मिळू द्या फक्त मला. मग छबीने कसा बसा होकार दिलाय. मग आता ही पिंकी त्यांचा तिचा मेकअप करून देते. तर आता इकडे सुशीलाबाई त्यांच्या किडनॅपिंगमुळे घाबरलेल्या असतात. तेवढ्यात बापूसाहेब येतात आणि म्हणतात, अरे बापरे सुशीलाबाई दचकलात का बरं? अहो आम्ही आहोत, आम्हाला तुमची काळजीच आहे. सुशीलाबाई बापूसाहेबांना म्हणतात तुम्हाला काही काम होतं का? मग आता बापूसाहेब म्हणतात त्या जमिनीबद्दल बोलायचं होतं, फार घोर लागलाय आम्हाला. कसं आहे ना की तुमच्या जमिनीसाठी आपल्या जावाई बापूने वकिली घेतली आहे ना, अहो तुमच्याकडनं माहिती पाहिजे त्यांना, काही काय माहिती पाहिजे जावाई बापू सांगा बरं. धनंजय म्हणतो कसं आहे ना सासूबाई, म्हणजे सोलापूरच्या जमिनीचे कागदपत्र हातात नाही आले ना, त्यामुळे थोडा घोर लागून राहिलाय, बाकी काही नाही. म्हणजे काळभेंडे वकील साहेब बाकीचं सगळं करतातच आहे म्हणा, पण आपण पण लक्ष घालायला पाहिजे की नाही. मग तुमचं काही बोलणं बिलणं झालंय का त्यांच्याशी? सुशीलाबाई जरा विचार करतात आणि म्हणतात नाही नाही माझं काही बोलणं नाही झालंय त्यांच्याशी. का हो जावई बापू काही झालंय काय? तेव्हा लगेच धनंजय म्हणतो काही नाही. बापूसाहेब म्हणतात काही नाही काय, अहो जमिनीच्या संदर्भात फायद्याच्या गोष्टी सांगा ना त्यांना दोन चार. मग धनंजय म्हणतो हा ते कसं आहे ना सासूबाई. आता बापूसाहेब किती पैशामुळे मस्का मारतायत बघा सुशीलाबाईंना. लगेच बापूसाहेब म्हणतात मी सांगतो, अहो काय आहे ना सुशीलाबाई, जमिनीच्या संदर्भात दोन चार गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे आपल्याला. कसं आहे ना आपल्या हातात जमीन आहे, आपल्या हातात पैसा आहे, पण तो पैसा वाढवता आला पाहिजे ना, तो वाढला पाहिजे मग त्या पैशाचा उपयोग आहे. पैसा कसा खेळता पाहिजे ना, तो कसा वाढवायचा, तर आपल्यासाठी म्हणजे आपल्यासारखे लोक बँकेत पैसा टाकतील ना, बँकेत कुठे पैसा वाढतो. अहो सुशीलाबाई पैशानं पैसा वाढवता आला पाहिजे, ते गणित जमलं पाहिजे ना आपल्याला. सुशीलाबाई म्हणतात म्हणजे? आता बापूसाहेब म्हणतात पैसा कसा असा फिरता पाहिजे म्हणजे तो वाढतो. आता वाढवायचा पैसा म्हणजे काय करायचं, तर ती असे अनेक मार्ग आहे. म्हणजे बघा आता आपल्या हातात जमीन आहे तर आपण सरकारी कामासाठी वापरू ना ती, सरकार आपलं, आपण सरकारचे, सरकारचा फायदा व्हायला पाहिजे की नाही. आणि आता सरकार म्हणजे कोण, आम्ही तुमचे सरकार, तुम्ही आमच्या सरकार, आहे का नाही? सुशीलाबाई हसायला लागतात आणि म्हणतात येतंय येतंय माझ्या ध्यानात येतंय, काय म्हणणं काय तुमचं, नाही म्हणजे स्पष्ट बोलून टाका ना काय बोलायचंय ते. बापूसाहेब म्हणतात अहो म्हणजे आम्हाला कसं म्हणायचंय सुशीलाबाई, कुठल्या तरी सरकारी नेक कामासाठी आपण जमीन विकून टाकू आपली, म्हणजे कुठे हायवे बनवायचा आहे, कुठे धरण बनवायचंय, एखादा सरकारी प्रकल्प आहे, आपण दोघांचाही फायदा करून घेऊ ना. म्हणजे सुशीला देवी म्हणतात. तेव्हा बापूसाहेब म्हणतात अहो आपण सरकारी कामात जर जमीन लावली तर रग्गड पैसा कमवू. लगेच धनंजय म्हणतो अहो हो सासूबाई रग्गड. आता सुशीलाबाई म्हणतात रग्गड म्हणजे? बापूसाहेब म्हणतात तुमच्याकडे पन्नास कोटी आहे ना, शंभर कोटी होऊन जातील लगेच.
सुशीलाबाईंचे डोळे चमकलेत. त्या म्हणतात काय शंभर कोटी? बापूसाहेब म्हणतात म्हणजे एकावर किती शून्य, लई पैसा आहे सुशीला देवी. सुशीला देवी म्हणतात अहो साहेब तसं असेल ना तर माझी सगळी स्वप्न पूर्ण होतील बघा. आपण आपली समधी जमीन सरकारला विकून टाकू. ते काय ना किडनॅपिंगच्या प्रकरणानंतर मला जरा भीती वाटतीये, कधी काय होईल काय सांगता येत नाही. जमिनीचे सगळे व्यवहार तुम्ही बघा हं साहेब, पण हिशोब मात्र व्यवस्थित ठेवा. बापूसाहेब म्हणतात हा आम्ही आहो, आम्ही सगळं व्यवस्थित करतो, तुम्ही काळजीच करू नका त्याची. <laughs> प्रेक्षकांनो कशात काही नाहीये. आणि यांचे इमले बघा किती बांधणं चाललेत. आता लगेच बापूसाहेब म्हणतात की चला जावई बापू पुढच्या कामाला लागू आपण. पण आता या पिंकीने ही सगळी हवा सोडली आहे पैशाची, पण आता तीच टेन्शनमध्ये आहे नेहमीप्रमाणे. पिंकी विचार करत असते धनींना सांगून टाकू का, आणि नेहमीप्रमाणे ती युवराजला सांगतच नाही. असं का दाखवतात मला काही कळत नाही प्रेक्षकांनो. तो युवराज किती हिच्यावर जीव टाकतो आणि ही संकटात असली की तोच तिला वाचवतो. युवराज रूममध्ये आलाय आणि फ्रेश होण्यासाठी गेलाय, पण पिंकी विचार करत असते मला धनींना सांगून टाकावं असं वाटतंय, पण धनींना जर इकून तिकून कळलं तर आणि संग्राम भाऊजींना जमिनीबद्दल कळलं तर काय करू. युवराज सारखा बघत असतो पिंकीकडे आणि तिला म्हणतो तुम्हाला काही बोलायचं आहे का? पिंकी बोलायला जाणार तेवढ्यात युवराज म्हणतो नाही मला आता काही ऐकूनच घ्यायचं नाहीये, एक तर आधीच आमचं मन लागत नाहीये घरामध्ये, सगळा गिच्चा कारभार होऊन चाललाय, मला आता या विषयावर काही बोलायचं नाहीये. पिंकी कुठे बोलणार होती त्याला, त्याला माहितीच आहे पिंकी सगळं लपून छपून करते आणि तो आता बरोबर त्याचे सोर्सेस वापरून हे सगळं प्रकरणाचा तपास करणार आहे. तो त्याच्या डोक्याला बँडेज करत असतो. युवराजचं म्हणणं असतं मला या घराच्या कारभारामध्ये पडायचीच इच्छा नाहीये, माझे माझे कामं मला पुष्कळ आहेत. पिंकी विचार करते आता कसं सांगू धनींना. युवराज मात्र बँडेज करता करता विचार करतोय नक्कीच यांनी काहीतरी गडबड करून ठेवली आहे, मला आता या जमिनीचं गौड बंगाल शोधून काढावंच लागणार आहे. युवराज पाटील लागा कामाला. आणि आता पिंकीने अतिउत्साहाने या छबीला तयार केलंय बेबी आत्या म्हणून, आणि आता पूर्ण मेकअप झाल्यावर म्हणतीये हा परफेक्ट, आता येणार मजा. पण आता प्रेक्षकांनो किती कॉमन सेन्स आहे, छबी जर घरात नसली तर लोकांना डाऊट येणार नाही का की हीच बेबी आत्या आहे म्हणून. म्हणजे <laughs> काय बोलू आता तुम्हीच समजून घ्या. आता पहाटे पहाटे ही ओरडायला लागते सगळेजण खाली या खाली या. चित्रा सुशीलाबाई म्हणतात काय गे चित्रे आग लागली काय? पण आता चित्रा म्हणते बघा कोण आलंय. सुशीलाबाई आता त्या छबीला बघतात आणि म्हणतात हा बेबी आत्या तुम्ही. सगळेच जण बैठकीमध्ये जमलेत त्यांच्या. संग्राम सुद्धा असा निरखून बघत असतो. संग्रामच्या तेव्हाच लक्षात येतं, संग्राम म्हणतो ही छबी आहे. आता त्या बेबी आत्या म्हणतात काय ग सुशीले रीतभात इसरलीस का काय? आता युवराजही बघतो छबीला आणि म्हणतो काय हे काय भानगड आहे? पिंकी म्हणते मला नाही माहिती. तेव्हा युवराज म्हणतो हा तुम्हाला माहिती नाही म्हणता तेव्हा सगळं माहिती असतं तुम्हाला, नाटकं नका करू. आता इकडे छबी म्हणते काय ग सुशीले तुला पुण्यांदा समधी रीतभात शिकवावी लागल वाटतं. <laughs> अरे प्रेक्षकांनो पण यांना एकदा पण मनात येत नाहीये की ही जी बेबी आत्या आहे ही गेली ना म्हणूनच तर जमिनी सुशीलाच्या नावावर झाल्या ना. काय दाखवताय.
असो, आता सुरेखा बघायला लागते त्या छबीकडे, तेव्हा लगेच ही छबी म्हणजे बेबी आत्या म्हणते, सुरेखा तर पहिल्यापासून अशीच आहे. काय ग ए सुशीले, तू हिच्यासारखी वागणार का? जगदंब जगदंब. छबीने ऍक्टिंग मात्र भारी केली आहे. डॉल्बी, सत्या सगळेच्या सगळे तिथे आहेत. आता लगेच ही छबी म्हणते, काय ग सुशे, लाडू नकोय वाटतं एका पोरीला. आता सुशीलाबाई बेबी आत्याच्या पायाशी जातात आणि म्हणतात, आत्या कशी आहेस ग तू? आता लगेच छबी म्हणते, ए सुशे रडू नकोस, उठ उठ, मी बरी हाय ग, पण तू बरी नाही असं कळलंय मला. कोण छळतंय तुला या घरात? कोण कोण तुला त्रास देतंय तेच मी बघायला आली आहे, मला समद कळलंय. आता सुरेखा खूप घाबरते त्या छबीला. आता छबी उठून बसते आणि म्हणते, काय ग ए सुरेखा, माझ्या सुशिलेला छळते काय? माझी सुशी काही बोलत नाही तर त्याचा गैरफायदा घेतेस होय तू? ध्यानात ठेव, जसं अंधाऱ्या खोलीत तुला लहानपणी कोंडायचे ना, काठीनं बदडायची मी तुला, तशी आता पुन्हा बदडीन मी, आत्ता पण करू शकते सगळं. आता सुरेखा पण घाबरली बरं का प्रेक्षकांनो. तुम्हाला असं वाटेल जणू काही तुम्ही छोटा भीम बघताय, <laughs> सॉरी, पण खरंच खूप बालिश दाखवताय. आता लगेच ही सुरेखा पाया पडते आणि म्हणते, बेबी आत्या अगं माफ कर मला. संग्राम म्हणतो, ए आई तू येडी झाली का? अगं ती छबी आहे ना. सुरेखा म्हणते, नाही नाही बेबी आत्या आहे ती, गप्प बैस. छबीची ऍक्टिंग मात्र भारी आहे. छबी म्हणते, जगदंब जगदंब. छबीला हा पोशाख खूप सुंदर दिसतोय आणि ती आणखी गोड दिसतेय, तशी ती गोडच आहे दिसायला. आता प्रेक्षकांनो, ह्या ट्विस्टवर त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय संग्राम म्हणतो, अगं आई कशाला घाबरतेस तू, अगं त्या पिंकीची चाल आहे ही सगळी. पिंकी त्या वकिलाशी बोलत असते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सरपंच ऑफिस जवळ मिळते तुम्हाला. मग आता हा संग्राम म्हणतो, मी त्या जमिनीचा छडा लावणारच आहे लवकरच. पण आता युवराजने ऐकलंय पिंकीला कोणाशी तरी बोलताना, पिंकी घाबरते, धनींना सगळं कळलं की काय. आता सुशीलाबाई विचार करतात, आता सगळं माझ्या हातात येणार आहे. काय सावळा गोंधळ लावलाय प्रेक्षकांनो, पण आता हा कधी केव्हा कसा सॉल्व्ह होईल ते बघायला मजा येणार आहे. <laughs> बाकी काही असो की नसो, पण बापूसाहेब मात्र जबरदस्त तोंडावर आपटणार आहे, ना घरके ना घाटके असे राहणार आहेत. असो प्रेक्षकांनो, आजचा रिव्ह्यू आवडला ना, पुढे बघायला मजा येणार आहे हे सगळं कसं सॉल्व्ह होईल. तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.